आता असे फार मोठे आव्हानं राहिलेले नाही, पण सगळ्यात मोठं जे आव्हान आहे ते कुंभमेळ्याचं आहे. आणि शिर्डी शहरामध्ये जे सुजयदादांनी जे स्वप्न बघितलेलं आहे, नामदार आमचे नेते राज्याचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, त्यांनी जे स्वप्न बघितलेलं आहे, शिर्डी थीम पार्क, इतर काही एंटरटेनमेंटसाठी ज्या ॲक्टिव्हिटी चालू करायच्या आहे, त्या अनुषंगाने ते एक मोठं आव्हान आहे. बाकी मूलभूत ज्या गरजा आहे शिर्डी शहरासाठी त्या 100% पूर्ण झालेल्या आहेत. की गेले 25 वर्ष झाले मी नगर परिषदेमध्ये नामदार साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी काम करत आलेलो आहे. नगराध्यक्षपदसुद्धा आमच्या कुटुंबाकडे होतं, उपाध्यक्षपदाची दुसऱ्यांदा मला संधी मिळते आणि 25 वर्षाचा अनुभव आहे. त्याच्यामुळं सर्व निवडून आलेले सदस्य हे आपलेच आहे, आपल्या शहरातले आहे, आपल्याच महायुतीचे आहेत. एक दोघं अपक्ष जरी आले असले ते आपलेच लोक आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं ही जी काही संधी मला प्राप्त झालेली आहे याचा खरं मोठा मला आनंद झालेला आहे. फार गतिमान होता आणि याच्यात आणखी गतिमान कसा होईल याचा प्रयत्न आम्ही सर्व नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आम्ही सर्वजण करणार आहोत. याच्यात आता कसं असतं माहिती आहे का की नेत्याकडं असलेला प्रामाणिकपणाचा जो काय भाग असतो कार्यकर्त्यांनी जे काही निभावला पाहिजे, त्याच्यानंतर काम करायची क्षमता, असलेला अनुभव आणि इथं नगर परिषदेमध्ये सर्व बऱ्यापैकी नवीन सदस्य या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या सर्वांना बरोबर घेऊन जात असताना त्यांना पण आपण शहराच्या विकासाच्या बाबत जे काय अनुभवाचे माझ्याकडे जे काही काही गोष्टी आहेत त्या माध्यमातून त्यांना पण शिक्षण मिळेल अशा माध्यमातून कदाचित आमच्या नेत्यांनी माझी निवड केली आहे. पासून मला सर्वसामान्य जनता मला त्या ठिकाणी निवडून देत आलेली आहे आणि ह्यावेळेस पण आमच्या सर्वसामान्य जनतेने मला त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. अनेक लोक दरवेळेस ताकद लावत असतात पण त्यांची ताकद नेहमी कमकुवत पडत असते आणि यावर्षी पण तसं झालं. हां, एवढं नक्की आहे की नेत्याचा आशीर्वाद, बाबांचा आशीर्वाद, सुजयदादा बरोबर आहेत आणि शिर्डी शहरातील सर्वच नागरिकांची जी काही साथ आहे त्याच्यामुळं हे सगळं गोष्ट शक्य झाली. त्यात कसं आहे की सगळ्यात महत्त्वाचं अनेक उपक्रम आपल्याला हाती घ्यावं लागतील जेणेकरून शहरातील व्यवसाय वाढेल. तुम्ही बघा या नाताळामध्ये 22 तारखेला जी गर्दी चालू झाली 22 डिसेंबरला, ती 4 तारखेपर्यंत चालली. 26 कोटी रुपये त्या ठिकाणी बाबांच्या दानपेटीत साईभक्तांनी टाकले. एका अर्थाने याला एक सुरुवात झालेली आहे आणि आता नगरपालिकेची निवडणूक झालेली आहे. नामदार साहेबांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे, डॉक्टर सुजयदादांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे आणि नक्कीच या 5 वर्षात शिर्डीचा चेहरा मोहरा बदलेल आणि एक साधारण माझा अंदाज आहे साधारण 1001 कोटी रुपयाचा साधारण सगळं खर्च आहे. जर 1001 कोटी रुपये जर खर्च केले शिर्डी शहरासाठी तर शिर्डी शहर म्हणजे लोक बाबांच्या नगरीत तर बाबांचा आशीर्वाद घ्यायला येतील पण शहर बघायला येतील यात कुठली शंका नाही. टक्के शिर्डी भयमुक्त, गुन्हेगारीमुक्त झाली पाहिजे हे गेले अनेक वर्षांपासून नेत्यांची पण इच्छा आहे, आमच्या गावकऱ्यांची इच्छा आहे, आमच्या सारख्यांची पण इच्छा आहे. तुम्हाला जे काय दिसणार आहे एवढ्या एक दोन दिवसात आमचे नगरपालिकेचे नगरसेवक, नगराध्यक्ष आम्ही जे कारवाई करणार आहोत ते आपल्याला निदर्शनात येईल आणि आपल्या लक्षात येईल की खऱ्या अर्थानं आता शिर्डी भयमुक्त 100% आणि गुन्हेगारीमुक्त 100% होईल, यात काही शंका नाही. पण रस्ता सुद्धा आम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी रुंद करून तो वाहतुकीसाठी आम्ही त्यासाठी खुला करणार आहोत, यात कुठली शंका नाही.
उपनगराध्यक्ष.
अजित दादा आमचे राज्याचे नेते आहेत, सगळ्यांचे नेते आहेत. त्यांना जसं उपमुख्यमंत्री ह्या जागेवरच आतापर्यंत फिक्स झालेले, तसं मी उपाध्यक्ष म्हणून फिक्स आहे.